हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत pav bhaji. दहा ते बारा लोकांसाठी आपण pav bhaji बनवणार आहे. त्यासाठी आपण घेतलेले आहेत एक किलो वाटाणे, त्याचबरोबर आपण घेतलेले आहेत एक किलो बटाटे, पाव किलो शिमला मिरची, पाव किलो फ्लावर आणि हे सर्व आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण कुकरमध्ये हे सगळं भाजी शिजायला ठेवणार आहे. आपण पाहू शकता, आपण पहिल्यांदा या भाज्या सर्व धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ पाण्याने. त्यानंतर आपण आता या कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. आपण पाहू शकता, आता आपण घेतलेले आहेत एक किलो टोमॅटो. भाज्या धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण कुकरला वाफलायला ठेवणार आहे भाज्या. कुकरला चार शिट्ट्या घ्यायच्या, भाज्या आपल्या चांगल्या शिजून तयार होतात. त्यानंतर आपण एक किलो टोमॅटो, अर्धा किलो कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. आलं लसूण घेतलेलं आहे, हिरवी मिरची, एक मोठा टोप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपण सर्वसाधारण एक वाटी इतकं टाकायचं आहे. त्यानंतर आपण तेल तापल्यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा आपण तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला पूर्ण गळेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याला गुलाबी असा रंग येईपर्यंत भाजायचा आहे कांदा. त्यानंतर आपण टाकणार आहोत बारीक चिरलेले टोमॅटो.
कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्येच बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मिक्स करायचे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. टोमॅटो पूर्ण गळेपर्यंत आपल्याला ते शिजवायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो हे चांगलं शिजवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर अजून छान शिजतं. आपण पाहू शकता टोमॅटो आपला शिजलेला आहे. स्मॅशरने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. बारीक असं एकदम स्मॅश करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला कुकरही इकडे थंड झालेला आहे. भाज्यांसाठी आपण कुकरला चार शिट्ट्या काढलेल्या आहेत. आपण पाहू शकता आपल्या भाज्या एकदम छान अशा शिजून तयार आहेत. आता एका परातीमध्ये या भाज्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. स्मॅशरने आता या भाज्या आपल्याला स्मॅश करून घ्यायच्या आहेत. आपण पाहू शकता आपल्या भाज्या छान शिजल्यामुळे किती पटकन स्मॅश होतात. हे पहा, या पद्धतीने आपण भाज्या अशा बारीक करून चेंगरून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत. आपण पाहू शकता आता कांदा आणि टोमॅटो आपला छान असा शिजून तयार झालेला आहे. पूर्ण विरघळलेला आहे टोमॅटो तेलामध्ये. मधून स्मॅशरने आपल्याला तो असा स्मॅश करून घेतच राहायचा आहे, म्हणजे तो भाजीमध्ये असा दिसून येणार नाही. एका बाजूला आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
आलं लसूण मिरचीची पेस्ट आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणखी दोन ते तीन मिनटं आपल्याला हे असंच राहू द्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे सुहाना पावभाजी मसाला. असे आपण दोन पॅकेट घेतलेले आहेत. आता आपण हे जे भाजलेलं आहे त्याच्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे सुहानाचा. तुम्ही एव्हरेस्टचाही वापरू शकता. त्यानंतर आपण एव्हरेस्ट तिखा लाल लाल मिरची पावडर तीही आपल्याला कलरसाठी टाकून घ्यायची आहे. चार ते पाच चमचे आपण हे टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या भाजीला कलरही छान येईल आणि आपली भाजी छान दिसेल, तिखटही होईल व्यवस्थित. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये छान असे एक दोन मिनटं असं परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या मसाल्याचा कच्चापणा निघून जाईल आणि मसाल्यांचे छान असे फ्लेवर आपल्या या भाजीमध्ये उतरतील. एक ते दोन मिनटं आपलं हे सर्व मसाले आपले परतून झालेले आहेत. आपण पाहू शकता बाजूने याला कसं छान असं तेल सुटलेलं आहे. मसाल्यामधून तेल जेव्हा बाजूला सुटतं तेव्हा आपण समजायचं की आपले मसाले छान असे परतून झालेले आहेत. छान असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण स्मॅश केलेल्या भाज्या त्याच्यामध्ये आता टाकून घ्यायच्या आहेत.
हे पहा, या पद्धतीने आपण सर्व भाजी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता या सर्व भाज्या आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण एकत्र परतवून घ्यायचं आहे. ही भाजी दहा ते बारा लोकांना आरामात पुरते. तुम्हाला थोडंसं हे मिश्रण घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडं गरम पाणी ॲड करू शकता. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्हाला जसं हवं तसं ठेवू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. मी सर्वसाधारण दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. दोन ते अडीच चमचे मीठ लागतं एवढ्या भाजीला. आता हे व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. आता पाच ते दहा मिनटं हे आपल्याला असंच ठेवायचं आहे बारीक गॅसवरती. आता हे आपण भाजीचं पाणी जे काढलं होतं मगाशी, भाजी नितळून कुकरमधलं राहिलेलं पाणी जे होतं ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी जास्त ॲड केलं तरी चालेल. तुम्हाला जर भाजी पातळ थोडी हवी असेल तर पाणी जास्त ॲड करू शकता. मी जास्त पातळही नाही आणि घट्टही बनवलेली नाही, अगदी व्यवस्थित मीडियम अशी भाजी बनवलेली आहे. आपण पाहू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. रेस्टॉरंटपेक्षाही छान अशी ही pav bhaji बनते.
दहा ते पंधरा मिनटं ठेवल्यानंतर भाजी उकळलेली आहे आपली आणि अशा प्रकारे आपली pav bhaji तयार झालेली आहे. आपण पाहू शकता किती छान अशी आपली pav bhaji बनलेली आहे. अगदी बघता क्षणी खावंसं वाटेल. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.